आपण दोन वाट्या चणा डाळ घेतली आहे. आता ती धुवू आणि शिजायला ठेवूया. आपण मीठ टाकले थोडंसं. डाळ शिजली. आता आपण गॅस बंद करून पाणी काढून घेऊ. आपण डाळीतलं पाणी काढून घेतले सगळं. आता त्यामध्ये गूळ टाकून घेऊ. मी इथं दोन वाटी डाळ घेतली आहे आणि दीड वाटी गूळ घेतलाय. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर तुम्ही दोन वाटीला एक वाटी गूळ घेऊ शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि अगदी डाळ सुकी होईपर्यंत परतून घ्यायचंय. सारखं त्याला मिक्स करीत राहायचं, नाहीतर मग खाली लागते. आता आपल्याला वाट्याला पुरण कसं पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते. उलटणी ना अशी उभी करायची आणि उलटणी जर सरळ उभी राहिली ना तर समजायचं आपलं पुरण बरोबर झाले. आणि उलटणी थोडीशी अशी वाकडी तिकडी झाली की अजून थोडंसं परतायचं. वेलची पावडर आणि मिरी हे दोन्हींचं वाटण आहे, मिक्स करून घ्यायचं आणि फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि आपण नंतर पुरण वाटून घेऊ. आपण डाळ आता चाळणीतून वाटून घेऊ आणि डाळ ना शक्यतो गरमच वाटायची, थंड झाली ना की ती वाटली जात नाही. आपलं बघा पुरण किती बारीक वाटून झाले. आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेतोय, त्यासाठी दूध घेतले थोडं, त्यामध्ये तेल, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद टाकली ना की पोळ्यांना कलर छान येतो, एकदम थोडीशी टाकायची. आणि आता आपण पीठ चाळून घेऊ. पीठ आहे ना दुधात सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आपलं पीठ मळून तयार आहे. आता हे आपण पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवू. चांगलं पीठ मुरेल आणि आपल्या पोळ्या छान येतील. आपण तवा तापत ठेवलाय, आता पोळ्या करून घेऊ. त्यासाठी मी गोळा घेतलाय आणि त्याची वाटी तयार करायची. वाटी तयार झाली का त्यामध्ये पुरण भरायचं. जेवढं पीठ घेतलंय ना तेवढंच पुरण घ्यायचं आणि हाताला चिटकत असेल ना तर थोडंसं पीठ लावायचं खालच्या साईडनं, मग पीठ हाताला नाही चिटकत. दाबून घ्यायचं आणि सगळीकडून असं गोळा करून याप्रमाणे उंडा तयार करायचा आणि हे दाबायचं असेल जागच्या जागी. तर दोन्ही साईडनं पीठ टाकायचं, खालच्या साईडनं थोडं जास्तीचं टाकायचं आणि आता आपण लाटून घेऊ. आणि एकदम हलक्या हाताने लाटायची. एक साईड थोडीशी लाटून झाली की त्यावर परत पीठ लावायचं, उलटी करायची आणि परत दुसऱ्या साईडनं लाटायचं. आता इथं गव्हाच्या पिठावरती ना पटकन सरकत नाही पोळी. तुम्हाला पाहिजे ना तुम्ही मैद्याच्या पिठावर पण लाटा, मैद्याच्या पिठावर लाटली तरी चालेल. दोन्ही साईडनं एकसारखी लाटून घ्यायची. काठ लाटायचे, काठ जाड नाही ठेवायचे. पोळी लाटून झाली, आता आपण भाजून घेऊया. तवा तापलाय आपला, तव्याला तेल लावून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तूप लावा. पुरणपोळी टाकू.